नमस्कार मित्रांनो, Pranali Rangoli Art ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला छान अशा वेगवेगळ्या प्रकाराच्या 3 महाशिवरात्रीची रांगोळी काढून दाखवणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ ही पूर्ण पहा. ही आहे पहिली रांगोळी. या महाशिवरात्रीमध्ये 2026मध्ये ही रांगोळी तुम्ही नक्की ट्राय करा. अगदी कमी वेळात, कमी जागेत, अवघ्या 5 मिनिटांमध्ये तयार होणारी अशी रांगोळी आहे. यामध्ये पहिले तुम्ही पाहून घेऊ शकता, मी इथे वर्तुळ काढण्यासाठी रांगोळीचे इन्स्ट्रुमेंट वापरलेले आहे. तुम्ही याऐवजी घरामध्ये जर एखादी डिश असेल तर तुम्ही ह्याचाही वापर करून घेऊ शकता आणि छान असा वर्तुळ देखील काढून घेऊ शकता. या रांगोळीमध्ये मी रांगोळीचा पेन देखील वापरलेला आहे. तुम्ही याऐवजी हाताने देखील रांगोळी काढून घेऊ शकता. मार्केटमध्ये इझिली 10 ते 5 रुपयामध्ये रांगोळीचा पेन अवेलेबल मिळून जातो. जर तुम्हाला रांगोळीच्या पेनाने देखील काढता येत असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा किंवा हाताने देखील तुम्ही काढून घेऊ शकता. मी ही रांगोळी अवघ्या 5 मिनिटात काढून घेतलेली आहे. तुम्ही जरी एक वेळा जरी पाहिली तरी तुम्हाला नक्की जमेल आणि लवकरात लवकर देखील होऊन जाईल. इथे मी बाजूला रुद्राक्ष म्हणून काढून घेत आहे. तुम्ही इथे पाहून घेऊ शकता, मी इथे ब्राऊन कलर म्हणजे चॉकलेटी रंग वापरलेला आहे आणि पेन्सिलच्या साहाय्याने त्याला आकार देत आहे. एका साईडला मी इथे बेलपत्र देखील काढून घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर पेन्सिल अवेलेबल नसेल तर तुम्ही अगरबत्तीची काडी देखील वापरू शकता. रांगोळीचे इन्स्ट्रुमेंट म्हणजे वर्तुळ काढण्यासाठी जर घरामध्ये सगळे वस्तू अवेलेबल असतात, म्हणजे हे पहा, स्पून म्हणजे चमचा, अगरबत्तीची काडी, तसेच वर्तुळ काढण्यासाठी डिश आणि गाळणी हे देखील वापरलेलं आहे. आपली पहिली रांगोळी पूर्ण झालेली आहे. आता पाहूया ही दुसरी रांगोळी. मी इथे पुन्हा तसेच वर्तुळ काढून घेतलेला आहे आणि पिवळ्या रंगाने टिपके देऊन एक फूल तयार करून घेतलेला आहे. त्याच्याच मध्यभागी मी इथे शिवलिंग काढत आहे. तुम्ही याच्या खाली महाशिवरात्री किंवा महादेव असे नाव देखील तुम्ही काढून घेऊ शकता. मी इथे माझ्या आवडीचे रंग वापरलेले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीचे देखील रंग वापरू शकता. पण मात्र शिवलिंग काढताना तुम्हाला माहितीच असेल तर काळा रंग आपल्याकडे अवेलेबल असायलाच हवा.
मी मागच्या व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला सांगितलेलं आहे, रांगोळीचं पेन जर तुम्हाला काढता येत नसेल, म्हणजे इझिली काढता येत नसेल, तर तुम्ही एक वेळा रांगोळी एकदा गाळून घ्या, त्याच्यानंतर तुम्ही रांगोळीच्या पेनामध्ये भरून घ्या, तर तुमची रांगोळी आपोआप आणि सुरेख पडून जाईल. व्हिडिओला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अजून नवनवीन रांगोळ्या पाहायला मिळतील. आपली दुसरी रांगोळी पूर्ण झालेली आहे आणि आता ही पाहूया तिसरी रांगोळी. मी इथे छान असा नाव काढता येईल असा आयताकृती रांगोळी काढून घेतलेली आहे, त्याच्यावरती शिवलिंग काढलेले आहे. तुम्ही ही रांगोळी वर्तुळामध्ये देखील काढून घेऊ शकता. मला महाशिवरात्री हे नाव काढायचं होतं म्हणून मी आयताकृतीच काढलेली आहे. मी इथे रांगोळी एक वेळा गाळून घेतलेली आहे, त्याच्यानंतरच रांगोळीच्या पेनामध्ये भरलेली आहे, त्याच्याचमुळे रांगोळी खूप सुंदर पडून जाते. मी इथे महाशिवरात्री हे नाव दिलेलं आहे आणि रांगोळी पूर्ण केलेली आहे. तुम्ही इथे महाशिवरात्रीच्या ऐवजी शिव महादेव हे नाव देखील काढून घेऊ शकता. आपण महाशिवरात्रीच्या निमित्त रांगोळी काढत आहे म्हणून मी महाशिवरात्री हे नाव देत आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.